नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 3 या पुस्तकातील मराठी विषयातील आम्ही फलक वाचतो पान नंबर 11 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू आम्ही फलक वाचतो. तर बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या शाळेत गेलेला असताना त्या ठिकाणी अनेक फलक लावलेले असतात, याचे तुम्ही कधी निरीक्षण केले आहे का? तर ते फलक वाचले आहेत का? तर या ठिकाणी पहा, प्राथमिक शाळा क्रमांक 3 या ठिकाणचे फलक वाचन आपण करणार आहोत. तर या ठिकाणी पाहू, वाचा. एका शाळेच्या दर्शनी फलकावरील मजकूर इथे दिलेला आहे, तो वाचा. तुमच्या शाळेतील अशा फलकावरील लिहिलेल्या मजकूर दररोज तुमच्या वहीत लिहा, घरी वाचून दाखवा, तो शिक्षकांना दाखवा. तर तुमच्या शाळेत जे फलक लिहिलेले असतात त्या फलकावरील सूचना तुम्ही वाचायच्या आहेत, वहीत लिहून काढायच्या आहेत आणि शिक्षकांना किंवा घरी तुम्ही वाचून दाखवायचं. या ठिकाणी 1, 2, 3, 4 असे फलक, सूचना फलक दिसत आहेत. तर मुले या ठिकाणी आलेले असताना ते वाचत आहेत, शाळेला आलेले आहेत. तर पहिला फलक आहे सामान्य ज्ञान, करवंदाविषयी माहिती दिलेली आहे. करवंद हे आपल्या राज्यात सगळीकडे आढळणारे एक काटेरी झुडूप आहे. उघडी माळराने आणि डोंगराळ भागात वाढणाऱ्या या झुडपाला चवदार फळे येतात. फळांचा रंग, आकार किंवा चवीवरून करवंदाला कडू करवंद, लिंबू करवंद, लेंडी करवंद, पांढऱ्या करवंद, किरी करवंद अशी नावे दिली आहेत. करवंद पिकल्यावर काळी होतात, पण किरी करवंद मात्र पिकून गोडसर झाली तरी रंगाने हिरवीच राहतात. तर या ठिकाणी करवंदाविषयी माहिती दिलेली आहे. करवंदे कोठे येतात, करवंदाचे प्रकार किती आहेत, करवंदाचा रंग कोणता आहे, किरी करवंद कोणत्या रंगाचे असतात, काळी करवंद आणि किरी करवंद असे दोन प्रकार असतात. किरी करवंद हिरव्या रंगाचीच राहतात. अशा प्रकारे ही माहिती सामान्य ज्ञानमध्ये दिलेली आहे. सुविचार व वार्ताफलक हा दुसऱ्या क्रमांकाचा वार्ताफलक इथे दिलेला आहे, तर त्याचे वाचन आपण करू. या ठिकाणी रोज वेगवेगळे सुविचार लिहिलेले असतात. आधी करा मग बोला आणि इथे वेगळ्या वार्ता लिहिलेल्या असतात. सूचना फल, तर तिसरा फलक हा सूचना फलक आहे. तर सूचना फल असे छापले गेले आहे, पण या ठिकाणी सूचना फलक असे आपण लिहू. दिनांक 10/11/2024 रोजी ही सूचना लिहिलेली आहे. तर काय सूचना लिहिली आहे ते आपण वाचू. दिनांक 14/11/2024 रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने बालसभा आयोजित केली आहे. बालसभेत ज्यांना भाषण करायचे आहे त्यांनी आपली नावे वर्ग शिक्षकांकडे आजच द्यावी. मुख्याध्यापक ही सूचना मुख्याध्यापकांनी दिलेली आहे. तर बालदिनानिमित्त ही सूचना लिहिलेली आहे. 14 तारखेला बालदिन असल्यामुळे कोणाला भाषणामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांनी घेऊ शकता आणि त्याची नावे तुम्ही वर्ग शिक्षकाकडे द्यावी अशी सूचना दिलेली आहे. बालदिनानिमित्त ही बालसभा घेतली जाणार आहे असे मुख्याध्यापकांनी इथे सूचना लिहिलेली आहे. तर चौथा फलक आहे प्रदर्शन फलक. तर प्रदर्शन फलक या ठिकाणी दिले आहे. प्रदर्शन फलकावर विद्यार्थ्यांच्या कला, त्यांनी काढलेली चित्रे, त्यांनी लिहिलेले लेख किंवा इतर काही गोष्टी प्रदर्शन फलकावर लिहिलेले असतात. तर या ठिकाणी ती चित्रे काढलेली आहेत. एक ससा, एक फूल आणि एक झाड, निसर्ग चित्र काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शाळेमधील प्रदर्शन फलकावर तुम्ही काढलेले चित्र चिटकवू शकता. तुम्ही तुमच्या शिक्षकांकडे देऊ शकता चिकटवण्यासाठी. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण प्राथमिक शाळा क्रमांक 3 या शाळेतील 4 सूचना फलक यांचे वाचन केलेले आहे.
प्रत्येक फलक कशाचा आहे हे समजून आपण घेतलं आहे.